रामराम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आपल्या प्रीमियम सबस्क्रिप्शनचा पहिला व्हिडिओ रेडी झाला आहे, तो अपलोड होणार आहे इथे 1-2 दिवसामध्ये. त्याच्यामध्ये सर्व गोष्टी मी डिटेल सांगितल्या. वाल पीक परवडतं का, याचे येणारे चॅलेंजेस, याची लागवड कधी करायची, बियाणं कुठून मिळवायचं, बियाण्याचे रेट काय आहे, बियाणं मिळवण्यासाठी काय समस्या येऊ शकतात, किती पैसे लागू शकतात, त्याच्यानंतर याला मेजर 3 ते 4 प्रॉब्लेम येतात ते, याचं उत्पादन किती होणार, याचा नफा किती राहणार, याचं एक सुरुवातीची जी पार्श्वभूमी, हे जे वाल पीक तुम्हाला समोर दिसते आमचं लावलेलं आम्ही, याची सर्व पार्श्वभूमी शूट केली. आणि थोडंसं प्रीमियम सबस्क्रिप्शन आहे आणि एवढं काही महाग नाही, 239 रुपये प्रति महिना आहे. आणि थोडे ओरिजिनल जे शेतकरी किंवा ज्यांना खरंच गरज असते ते व्हिडिओ पाहून त्यांना सल्ला देणं योग्य ठरतं, म्हणून मी ते सबस्क्रिप्शन ऑन केलं आहे. ज्यांना व्हिडिओ पाहिजे त्यांनी सबस्क्रिप्शन ऑन करा. सोपा ऑप्शन आहे, तुम्हाला जॉईन ऑप्शन येईन यूट्यूबला, त्या जॉईनवर जा, तिथं फोनपेचं किंवा गुगल पेची लिंक येईन, ते पेड करा. फेसबुकला आपलं सबस्क्रिप्शनचं ऑप्शन आहे, फॉलो केल्यानंतर फॉलोच्या शेजारी तिथेही तो सेम ऑप्शन आहे. फेसबुक, फोनपे किंवा गुगल पेची ॲप उघडून तिथून तेवढं ते पेमेंट जर मारलं तर तुमचं सबस्क्रिप्शन महिन्याचं ऑटोमॅटिक ऑन होऊन जाईल आणि तुम्हाला एक प्रीमियम व्हिडिओ या वाला पिकाबद्दल सर्व माहिती प्रॉपर मिळेल. प्रॉपर याला अडचणी खूप आहेत. 2 वर्ष झाले आम्ही या वाल पिकामध्ये 2 वर्षापेक्षाही जास्त मास्टरी केली. मास्टरीपेक्षा जे अनुभव असतात ते अनुभव तुमच्यापर्यंत शेअर होणार आहे, किती उत्पादन निघणार काय सर्व गोष्टी असणार आहे. त्यामुळं तुम्ही सबस्क्रिप्शन करून घ्या आणि व्हिडिओ लगेच पहा. काही शेतकरी मंडळींनी सबस्क्रिप्शन केलं आहे त्यांना व्हिडिओ ऑन झाले ते व्हिडिओ पाहू शकतायत. जे यांनी ऑन केलं नाही त्यांना एक ब्लर येईल फोटोमध्ये किंवा ते दाखवल की सबस्क्रिप्शन करा म्हणून, तिथे ऑप्शन असतो, तिथे जाऊन सबस्क्रिप्शन करायचं. एक पहिला व्हिडिओ टाकला आहे की याचं आमचं बंफर उत्पादन निघण्यामागचं कोणतं टॉनिक किंवा कोणतं एक केमिकल असं आहे आम्ही जे वापरले ते तर मी त्याच्यापासून उद्घाटन केलं आहे. आता दुसरा व्हिडिओ मी जो सांगितला तो एक लाँग ड्युरेशन व्हिडिओ आहे की त्याच्यामध्ये सर्व प्रॉपर डिटेल माहिती दिली. तर चला त्वरा करा आणि जॉईन करून घ्या फेसबुक किंवा यूट्यूबला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर तुम्ही ऑलरेडी केलेलं आहे. जर ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ते सबस्क्राईब करा. आणि असं होणार नाही की मग paid subscription ऑन केली म्हणून इथले व्हिडिओ कमी होतील, हे होणार नाही. एक 19-20चा आहे, थोडीशी प्रीमियम लेवल तुम्ही लक्षात घ्या, त्या प्रकारेच होईल. असं नाही की मग इथे तुम्हाला माहिती मिळणार नाही, इथे तुम्हाला बऱ्यापैकी डेली असणारी माहिती मिळणारच आहे. भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.